फायनली हॉस्पिटलमधनं निघले बघा हे बाहेर. पांडू चालला सोडवायला आता. प्रियंकाने घेतलंय बाळ.
चालत जातो वेळ.
मस्त आहे असं भाऊला.
ठीक आहे.
सोड की आता बाळाला, कुठवर घेते? सोडूच वाटा नाही हिला बाळ. ते खायला काय सिकोडा डिकोडा काय असतंय ते घेऊन.
ए यो, ए दोन चार दिवसांनी येतो म्हणलं घडते आता.
गुड मॉर्निंग मित्रांनो.
गुड मॉर्निंग.
तर आता विषय असा आहे, कपड्या दुकानात आलोय. कशामुळे आलोय काय, इकडे बघतोय आपल्या बाळासाठी ड्रेस.
कपड्यासाठी
तर आज मेहुणीला सोडायचं या. तर तिचं वडील आलेत, तिचा भावाचं पेपर चालू आहे म्हणून भावाला काही यायला जमलं नाही. तिची आई यायचं होतं पण आईला काही पाहुण्याचं आणि तिचं काय जुळत नाही, त्यामुळं थोडं कॅन्सल केलेलं. जास्त काय बोलत नाही. फक्त ड्रेस प्रियंका बोलली की बाबा बाळाला ड्रेस घ्या, मला पण ह्यातलं काय माहीत नाही. आलोय तर असा हा ड्रेस आहे बघा, डबल आहे, डबलचा असं छान आहे, हे बघितलं का?
कुठे आला? आशापुरामध्ये.
तर हा ड्रेस घेऊन मी जातो या. तर अजून क्वालिटीचं दाखवा म्हणलं भारीतलं. तर सोडण्यासाठी पांडू जाणार आहे, कारण पांडूला पण एक लगीन आहे, तर तिकडं पण जायचं आहे. तर लवकर उरका मारला आहे, तर डिस्चार्ज दिलेला आहे त्यांचं, उरका उरका चालू. आणि मला तर वाटलं आता तिथून डायरेक्ट घरी आणतात काय की, म्हणून मी तुम्हाला सांगतो दीड किलो मटण आणलं या. म्हणलं जेवण फिवण करून समजे जात्याने. तर ते म्हणली घरी आणत नसते ते, डायरेक्ट हॉस्पिटलमधनं आपली लक्ष्मी घरी नेते ते. असं ते म्हणलं. परत रिटर्न राधू हे लागले मागं, बाळाला इकडं आणा इकडं. म्हणलं आता घरी जाईन आपण, रिटर्न परत जाऊ बघायला. आता आपल्यापासून जातात म्हणलं तुम्हाला सांगतो मी पहिल्यांदा छोटा मोठा आपला ड्रेस घेतोय कसं तरी, नंतर आम्ही जाईन बघायला. कारण पूजासुद्धा माझ्या प्रत्येक लेकरांना कपडे वगैरे घेतलेले पहिल्यांदा लय दिवसात झाले, आम्हाला लय आनंद आहे, तुम्हाला पण झाला असेल. चला तर आता कुठला ड्रेस घेतोय बघा, दाखवतात. अच्छा क्वालिटी का?
हा एक नंबर.
हा ते एक तुम्ही म्हणायचं नसतं ते एक नंबर, आम्ही म्हणायचं असते.
बर तुम्ही म्हणा बस.
हा अरे ये फ्रेंड है मेरा, मालूम है क्या? हाय करो, हाय दोस्त है ना?
हाय दोस्त
हाँ, व्हाट्सएप पे मैसेज नहीं करता तू अभी.
करता ना.
हाँ चलो, उनका दो दो स्टेशनरी वगैरह बहुत दुकान है इधर.
पण कुठल्या दुकानाचं नाव काय?
सांग दुकान नाव सांग ना मग.
आशापुरा कलेक्शन.
हा, आशापुरा कलेक्शन इथं दुसऱ्या मजल्यावरती सिटी चौकाच्या सूर्यनगरमध्ये आशापुरा. हाँ ये अच्छा लगेगा, कौन सा अच्छा लगा और रहेगा ब्रांड दिखाओ थोड़ा. चला पाहुणा घरी आले, जेवण वगैरे करतात. ड्रेसवरती ड्रेसवरती अशी टोपी बघा छोटी, बघितली का?
आज आज का जो धंधा वही गया.
छोटी अशी पॅन्ट, अशी डिझाईन आहे.
वो
चला घरी आलो, उरकलं लवकर. चल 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 लवकर.
आता ते डबा दिला बांधून.
हा डबा बांधला का?
तिला
राधू कुठे या? नाही गाडी गेली, पांडू पांडू गेलाय तिकडं, त्यांना घ्यायला.
दाजींबर दाजी
चल लवकर.
सोडायला गेलाय.
हा नाही ते ड्रेस देऊन यायचंय की गाठ घे भेट घेऊन यायचंय आता.
एकच आणला, एकच आणला.
हा हा चांगला आणला, एकच आणला पण भारी.
हम्म.
गाडी गेली ना मग, गाडी नेऊन
कशाला उगा तसलं हलकं. हा नाही गाडी आहे की तिकडं दवाखान्याकडे.
दवाखान्यात.
हा चला, तुम्ही थांबताय का काय करताय
वरनं
पण
तुम्ही?
जायचं.
मी बी जातोय आता
हो कुठे जाता आता?
खेळला.
खेळला का?
हम्म.
बरं मामा पण आले. जेवण केलं का?
ठीक आहे, जेवण झाले आता, जेवण झालं.
जेवण झालं का? तर मामा जेवण केलं आता, मामा पण निघाल्यात खेळला पूजाकडं.
पूजेला आज डिस्चार्ज दिलाय ना.
हो डिस्चार्ज सोडलंय आता, हे काय निघालोय आम्ही तिकडे. ए चल प्रियंका, ते पांडू दम काढत नसतो, ते त्याला लग्नाला जायचंय परत.
आत्याला दाजी चला घ्या गाडी
हा हा चल.
मला मला आहे का जागा? थांब एक मिनिट, मला आहे का जागा गाडी?
हा गाडीत विसरायला लागेल, तुम्हाला कॉल करतो, कॉल केला या मग.
मी कसं काय म्हणतो,
इथं यायचं चल तिकडं गाडी.
आता गाडी कोण कोण जाणार तुमची?
कोण आहे? आम्ही तिघ पोरं नाही.
चला राहू दे बंद,
दवाखान्यात होईल.
हा
चल राहू दे बंद.
मग
कशाला राहू दे, घेतं थांबा तुम्ही, घर उघडच आहे.
बर बर, मी जाईन येते, मी
चला
हा चले प्रियंका,
येते, मी येते जाईन.
घरीच थांबा.
हा
भाऊजी निघाला असता त्यांना बाहेर काढलं.
निघाला ती आता मग
ए माटी आता जरा
चाललोय बघा हॉस्पिटलला आता. हॉस्पिटल हाय मेडिकल कॉलेज महिला इकडे चल.
काकालाच बसा नाही
हो को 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 बर सोड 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 बाजू दे.
पाय बाजतात धरा तुमच्या काकाला. हा
हा चल असू द्या. आलो हॉस्पिटलला.
भाजल्यावर
हॉस्पिटल इकडं. आणि पांडूची गाडी हो का इथं येऊन उभा राहिली. पांडू उभा राहिलाय.
इकडं भाऊजी आतच आहेत ना.
जा बरं बघ त्यांचं उरकलंय, जा पांडूची गाडी घेतो जा आतमध्ये.
चल ना मग आतमध्ये.
फायनली हॉस्पिटलमधनं निघले बाबा हे बाहेर. पांडू चालला सोडवायला आता. प्रियंकाने घेतलंय बाळ.
बाळाला मागं घेऊन बसा.
मागच माग एक माग.
उघडते डोळे.
तसं आता काळजी घ्या फक्त. सोड की आता बाळाला, कुठवर घेते? सोडूच वाटा ना हिला बाळानं काय आहे तवा अवघड आहे लय.
मम्मीला जमाना पलीकडे असेल खायला.
चला
आपण जाऊ की दोन चार दिवसांनी खायला घेऊन, खायला घेऊन.
दोन चार दिवसांनी येतो आम्ही परत. चला ते खायला काय शिकोडा बिकोडा काय असतंय ते घेऊन.
ए यो ए दोन चार दिवसांनी येतो म्हणलं डोळं उघडते का डोळं उघडून बघते का
चला गेलं बाळ गेलं, अ बाळ गेलं बाळ गेलं.
घरी गेलं म्हणा.
त्यांच्या घरी गेला आता आपण जाऊ आता परत बघायला. गेला बघा पांडव सोडवायला.
भाऊजी तिकडला जाणार आहेत का?
येणार आहे <coughs> मामा आहेत घरी. बरं चला.
चला घरात राडा लय मोठा आहे.
म्हणलं म्हणून
नाही नेली तिला दवाखान्यात पण नाही नेली.
काय पण
अगं नीट बोल की बाप की.
आम्ही दोनदा तीनदा म्हणते वरच्या घरी तर म्हणतात गेली काय खेळला, तर म्हणलं हाय वरच्या घरी.
लका इथं जावायला कटाळ याय नाही, तुला कटाळ यायला लागला का लगे?
मी कुठं काय वाईट बोलली का?
मग प्रेमाने बोलतात, प्रेमाने बोला बापा संग.
काय बोलली मी? वरच्या घरी हाय असं म्हणलं. काय काय केलं मी तरी?
वा जाईन की का कुठं काय वसकोन का बोलते होय ग? हा होय आपा,
ए जाऊ द्या ठेवून.
का का बोलते तशी ते?
गप्प बसा राव, पिवा ते पाणी, मला जायचं खेळणं.
काय झालं नक्की? काय झालं काय ग?
कुठं काय झालं तुम्हाला माहित नाही का? कुठं काय झालंय उगाच काहीतरी.
मग लका कटाळा आला काय तुला लगेच?
सर का मला आवरू द्या पसारा. मला भूक लागली, मला काय नाही झालं. मी मला
भूक तुला भूक लागली मग
सर का मी कुठं काय म्हणले कोणाला?
मामाव काढते का ताव? आता एवढ्यात म्हणले मग काय ते काय दवाखान्यात थांबायच्यात का
ए जेवण घ्या तिथे.
आता मी तीनदा म्हणते तरी तसंच म्हणतात, मग काय करू?
बसायच्यात काय? अवघड आहे गड्या.
पोरगी एक वैताग देते.
तर आता तुम्हाला सांगतो, पूजा गेली आणि मामा विचारतात की बाबा कोण कोण गेलं. मग प्रियंका म्हटली
अहो दादा म्हणतात का राधा म्हणतात ते कळलं नाही, म्हणून मी दोनदा विचारलं.
बरं अंगावर गेले नाही वचकती.
पप्पाच्या हातावर हात मारला का?
आ तर काय म्हणते माहिती आहे का? आता मामा विचारतात पूजा गेली का? गेली म्हणले. ती म्हणतात तिची सासू गेली का? ती गेली म्हणले. परत म्हणतात दादा पण गेला का त्याबरोबर? हे म्हणते काय आता एका गाडी समजे जाणार ना का? आता विचारतात बाळ गेलं का मागणं, असं काय विचारताय म्हणते, वसकली मरणाची ती. मग म्हणले आईला विचाराव का नाही का तुला?
एवढं नाही, एवढं पण नका नका वाढ सारखं काहीतरी सारखं सोडा हे.
मग काय वसकतीला का तू?
ते पाणी सांड ना मी नीट करणार.
त्यांचं प्रश्न मनातलं सोडवणं तुझं काम आहे की बाबा दादा गेला का?
अहो आता बाळ गेलं म्हणलं घरी सगळे जाणार ना, इथं कोण थांबणार का?
आता गाडी म्हणलं की समधी एकत्र बसून जायचं ना त्याच्यात, समधीच गेली नाही का? का पांडू एक एक खेप करणार, पहिल्यांदा पूजाला सोडून येणार, परत बाळाला, परत दादाला, परत सासूला, आणि परत औषध गोळ्याला मागणं एखादा आयसर लावायचा.
ते राधू म्हणलं मला ऐकायला दादा.
असं नाही ते तुम्हाला सांगतो. मामा विचारतात चार वेळा, हे म्हणले गप बसता का तुम्ही?
हो दुर्गा
चार वेळा विचारता या. म्हणून मी म्हणलं बाबा कशाला म्हणलं एवढं का वैतागते म्हणलं. हं? मामा
काय झालं?
या इकडं.
जाऊ दे आता.
राहावा की आजचे दिवस, उद्या जावा.
नाही आता मी जातो खेडला, खेडला जातो आणि उद्या त्याला सावडला जातो.
काय करता तिकडे जावा
तिथं कशाला राहता? त्यांचा त्यांचा गोंधळ. इथं थांबा मग जावा.
आता राहिले की दोन तीन दिवस.
ते त्यांच्या लेकरांचं आणि तिथं कुठं राडा घालता तुमचा?
बर? आणि मग आपाचा काय राड आहे? काय बारकं लेकरू होय तवा?
जाऊ दे त्या सोडून राहू.
इथं थांबा न उद्या जावा मग गाडी घेऊन त्याची.
हा
सर काय रक्सोडा
नाही मी सा चार पाच वाजता जातो इथून निघून.
नाही व, इथं थांबा, उद्या जावा. पण खेडमध्ये तिथं ते त्याचं लेकरून ते त्यांची सासून ते त्यांचं त्यांना पाहिजे आणि तिथं कुठं थांबतात?
काय करता राहावा आज इथं.
त्याचंच निम्म घर आणि घर आहे त्यांचं एवढं एवढं, त्यातच आटून जायचं जाताना.
नाही जायचं, मला यायचंय.
तुला नाही बाबा कोण काय म्हणत, ग बस.
मग जाताना त्याची गाडी घेऊन जावा तसंच घरी.
मग आता हे.
मग उद्या जावा तिथनं. तिथं कशाला मुक्कामाला थांबता?
बाबा मला बघा.
त्यांना जायचं असल्यावर बाळ बघायला तिकडं.
मग तुम्हाला तुम्हाला येडं तिडंच हाणता बोला. मी सांगते काय तुमचं काय तुम्ही समजा.
अगं त्यांना जर तिथं जाऊन पूजा एकटी, आता आई नाही म्हणल्यावर तिथं
आपा काय करणार आहे तिथं जाऊन थांबून?
काय काय बाळू ती दुत्यान,
तुम्ही धुता का? तुम्ही धुतले का कधी?
बाळू ती दुत्यान, ती ही करते हाताखाली करू लागते आणि भाकर गराय.
आता ते घरी गेला ते त्यांचा राडा पसारा, ते बाळाला बघणार का ते बघणार का? संध्याकाळी पाचवी पुजणार.
मग ती मग बघ बरं किती कटाळा किती त्यांना तिथं त्रास.
हा म्हणून मी म्हणते नका जाऊ तिथं गोंधळ घाला, इथं थांबा आणि जाताना उद्या गाडी घेऊन जावा.
मग तिथं अरे तिथं त्रास आहे ना लय, तर त्याला हातभार लावायला लागाय चालल्यात ती.
आपलं तर आपल्याला होतं का हात भरायला लावायला चालला.
दुर्गा,
होय पप्पाला म्हणा, आपलंच आपल्याला होतं का?
अवघड. बरं चला आता पांडू गेलाय ना, तर मला काय करायचं मित्रांनो सांगतो तुम्हाला.
जायचं असलं नाही थांबायचं म्हणते मी.
मला जायचं आहे वरच्या घरी. काल जे आम्ही शूट केलं आहे, एक साप निघला आहे आणि ती साप पांडू मारण्यासाठी किती आडं घेत आहे, कसा आठवडा घालवतोय तेव्हा फुल कॉमेडी.
अयो ओम, तुला जेवायचं का रे बाळा?
पहिल्यांदा पूर्ण डाका हाणतोय की मी साप पकडतो, साप खांद्या उशाव फिशाव खिशात असतात माझ्या.
सारखा
ज्या टायमिंगला ओरिजिनलमध्ये आमच्या नवरा बायकोच्या घरी प्रियंकाच्या माझ्या साप निघतो त्यावेळेला प्रियंका बोला जाते, तेव्हा ती कशी कारणं सांगतो आठवडाभर, आणि लास्टच्या दिवशी कशी त्याची गेम त्याच्यावर पलटती या मेलेला साप म्हणून.
सारखा
असं तर फुल व्हिडिओ ते बघायचं असलं तुम्हाला तर येतो दोन दोन दिवसात. आता आज मी त्याचं एडिटिंग करणार आहे, कारण शूट झालेलं आहे आणि उद्या टाकेन तो चॅनलला. फक्त तुमच्यासाठी या चॅनलवरती बघायला विसरू नका. चला आता मी चालू वरच्या घरी एडिटिंग करण्यासाठी. वरती आहे राधू. ए माझी मुकी रे माझी मुक. देवाने तर लहानपणी समजा हिला दिला हात पाय आणि दात दिलं नव्हतं, हो का आता दात आले तर.
चॉकलेट मागते, चॉकलेट मागते.
अरे मी मम्मी नाही तुझी, पप्पा पप्पा म्हणायचं मला, पप्पा पप्पा म्हणायचं, मम्मी नाही. ए दे तिला चॉकलेट. एक तर तिच्यापाशी खातो आणि तू नाटकं करतो.
तो कुठे लेकर शहाणे.